दगरोवर हातात घेऊन जर जगायचं म्हणलं तर तुम्ही कोणती गरिबाची लढाई करणार कोण येणार नाही त्यांच्यासाठीचा विषय तुम्हाला समोर यावं लागणार आहे तर तुमच्या समाजाला तुमच्या मुलांना तुम्ही न्याय देऊ शकता ना मी समोर आलो सर मी परिणाम नाही बघित काय होणार तुम्ही परिणाम बघायला लागला मी ही काढचा नाही ती काढचा नाही म्हणजे पुन्हा तुमच्या डोक्यात आणखीन राजकारणाचे जात नाही मी त्याचा क्लिअर अर्थ निघतोय की तुमच्या डोक्यात आत्ताही आणखीन राजकारण आहे मी जर माझ्याकडे आले तुम्ही तर मला त्यांना शिक्का लागणार आहे माझ्याकडे आले म्हणजे तुम्हाला याचा अर्थ असा आहे की तुम्हाला आत्ताही समाजाचं नाही नाही तुम्हाला आणखीन तुम्हाला शिक्का लागू द्यायचा नाही निवडून यायचा आणि गुलामी करायची त्या पक्षाची पण ते असं द्यायचं पुन्हाही तुम्हाला तेच करायचं तुम्हाला समाज नको माझं त्याचं उत्तर सांगतो मला समाज पाहिजे मला शिक्का नाही पाहिजे आणि त्याचे आमदार तिकडे खड्ड्यात त्याचा पक्ष पण गेला मला त्याची नाही करत मला ते समाज मोठा करायसाठी माझं सगळ्यात महत्वाचं दुसरा मुद्दा होता की उंचीवर आंदोलन केलं हे आता उंचीवरच राहिलं पाहिजे तुम्ही सोबत असलात तरी उंचीवर नेणार नसलात तरी नेणार हे शब्द आहे माझा तुम्हाला त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी काय निर्णय कावा घे हे देवेंद्र फुसे आज याला सुद्धा कळत नाही तुम्हाला क्लिअर सांगतो मी कोणतं नेमकं पांड उंचे ठेवायसाठी मी कोणा सगळे पडित असतो त्याची निवडून येतं बघून घेईन काय होईल देऊन ज्यावेळेस तुमच्या भूमिका असतील म्हणजे सगळ्या समाजाच्या तर आपल्याला शिक्का लागत त्यावेळेस मी उंचीवर हे आंदोलन ठेवणार आहे पाडून गाव आहे ना पाडून गाव आहे मी जसं लोकसभेला तेवीस दिलेत एकोणतीस मराठ्यांपैकी तेवीस दिलेत उंचीवर ठेवलं आहे मराठीची ताकद पाडून दाखवली आता मराठी पुन्हा एकदा निवडून आणून ताकद दाखवते नाही तुम्ही सगळे सोपत आले तर उंचीवर ठेवायसाठी मला तर काहीतरी शक्ती समाजाची वाढवा लागणार आहे कमी होऊन देऊन चालणार नाही जबाबदारी माझ्यावर मी पाडी तुम्ही नाही आल्याच्या नंतर माझी भूमिका पाडायची असू शकते मी पाडून पाडून ठेवली म्हणजे माझं क्लिअर केलं मी तुम्हाला दोन्ही मुद्द्या मी दोन एकूण दे तयारी आणि एकोणतीस तारखेला जे तुम्ही निर्णय घ्या म्हणलाय एकोणतीस तारखेची बैठक मी पुढे ढकलली त्याचं कारण असं आहे कारण कोणतं देवेंद्र फडणवीसांनी आणि पाच सात जणांनी यांनी डाव टाकले आणि तो मोबाईल धरले वर्ष मोबाईल देवेंद्र फडणवीसांनी त्यांनी काही डाव टाकले एकोणतीस तारखेला भूमिका काय घेतो ते हो मग आता समजा माझी रणनीती काय किंवा माझ्या समाजाची काय त्याच्यावर त्याला काम करायचं समजा मी जर म्हणलो लढायचं तर त्याच्यावरती त्यांना काम करायचं मी जर म्हणलं पाडायचं तर त्याला त्याच्यावर काम करायचं हे झाले दोन तिसरं मी कोणच्या मतदारसंघ लढायचे म्हणतोय त्याच्यावर काम करायचंय का त्याचा तिसरा मुद्दा असा आहे मी युतीपणा बरोबर करतोय हे एक बघायचं का म्हणजे त्याचे अनेक प्रकार आहेत मग माझंच रात्री परवा डोक्यात म्हणजे मराठ्यांचंच नशेध चांगलं आहे असं म्हणा मराठ्यांचं नशीब आहे एकोण तिथला मी निर्णय घेतल्यावर बर झालं तिने निवडणूक डिसेंबर मध्ये नाही ते घात डाव व्हायच्या आधी निर्णय घेतला की निवडणूक डिसेंबर मध्ये मी लगेच जागा झालो मला देऊन डाव टाकला आपली बैठकच नाही घ्यायची बरंच चला थोडं तुला मी काय करू माझी रणनीती सांगून माझ्या समाज वाटल कसं करू काय झालं बावीस लाख समाज येणार बैठकीला करोडच खर्च झाला प्रत्येकाचा हजार हजार झाला तुम्ही मग तेवढी घेऊन मला त्यांना सांगायचं आहे की आता निवडणुका पुढे लांबल्यामुळं आपण निर्णय घेत नाही घेऊ शकत नाही आज सांगून टाकलं मी कशाला खर्च करायचा आहे ज्यावेळी ते निवडणूक घोषित करतेस त्या टायमाला पाडायचं का निवडून घ्यायचा निर्णय आम्ही त्यावेळेस घेणार आहेत असं सर्व कारण आज जर सांगतो एक घाई गडबड करतोय समाज हे उद्योग नाही केला समाज संपला पाहिजे मी हे बारा महिन्याचा उद्योग नाही केला आता एकोणीस तारखेला बारा महिने त्यामुळे ही निवडणूकच आपल्या निर्णयाच पुढं ढकलून टाकलं मध्ये बांधणी करता येईल मधी समीकरण जोडता येतील तुमच्यासारख्यासोबत बसता येईल काय काय की म्हणले ओके साहेब म्हणतात काय कडं आणखी निर्माण करता येईल डबल टिबल कारण त्याने आपल्याला घेऱ्यात पकडलं होतं पण मी म्हणा माझा म्हणा नशिबाने चांगलं झालं एकोणतीसचा निर्णय घेतल्याच्या नंतर त्यांनी निवडणूक नाही टाकली कारण डिसेंबरमध्ये जर त्यांना निवडणूक करायचं म्हणलं तर विधानसभा अस्तित्वात आता जानेवारी येणार आहे मग आता पाच महिने जाणार आहे म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर आणि डिसेंबर आताच्यानुसार हे चार महिने चार महिन्यात मी जे सांगितलं ते उघड केलंय मी म्हणजे ज्याला राजकीय संकेत म्हणते ते उघड करायचे नसते ते संकेत मी उघडे केले एकोणतीस ला तरी भयानक परिस्थिती परिस्थितीवर राहिली असती आणि मला इतके परिश्रम घ्यावे लागले असते की आती त्यामुळं योगच चांगले की त्याने घेतले म्हणून कारण ते रात्रीपासून दिल्लीत गेल्या बरोबर रात्रीपासून दिल्लीत गेले त्याला काहीतरी कटपट करायची त्याच्याच लोकांनी सांगितलं मला की ते तुमचे झाल्याशिवाय आमचं कारण तिकीट व्हायना वाटप होणार कोण उमेदवार द्यायचं ठरणार कोणचे मतदार लढायचं ठरणार आहेत आणि तुम्ही त्याविषयी मीडियात बोलून गेलात ते बी आमच्या साहेबांना ऐकलं म्हणे पश्चिम महाराष्ट्र सगळ्यात जास्त आजार आहेत परिस्थिती शोध शोध घ्यायचा आणि आता जे दिल्लीत गेली ते चक्कर फुकट होणार त्याची मला तिकीट गेला म्हणजे एकोणतीसचा मुद्दाही क्लिअर केला आता त्यांचा राहिला संघटना कारण सांगतो तुमचंच उदाहरण आहे तुमचं उदाहरण तुम्हाला येतो संघटना फुटली तिथे म्हणजे फुटलं उभं येणं नाही देणं नाही एखादा आम्हाला पहिल्यांदी म्हणजे कमिटी कर कमिटी पाहिजे त्याने ताकद दिसते पण फुटल्यावर होणार त्याचा अध्यक्ष बाकीचे उपाध्यक्ष सचिव कोणी सदस्य काय म्हणता काही सदस्य फुटला तरी मिडियात लगेच बातमी ती उभी फुटकरून काहीच नाही करू माझ्या गाडीत वाचले काहीच नाही करून फुटकोडली ना म्हणजे जी समाजात संधी जातो मग समाज लोकात असं नाही तिकडे फुटकोडली